शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. गेला आठवडाभर राज्याला झोडपून काढल्यानंतर आता पावसाने विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला आहे का? आज 27 जुलै सायंकाळचे 6 वाजले आहेत. सध्याची स्थिती काय आहे, आज रात्री पाऊस कुठे असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणारा संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असणार आहे, याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासात आणि मागच्या आठवड्यात पावसाने काय दमदार कामगिरी केली यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत गडचिरोली, गोंदिया, नांदेड आणि परभणीच्या काही भागांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने झोडपले. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांत विशेषतः फुलंब्री परिसरात जोरदार पाऊस झाला, तर कोल्हापूर, सातारा आणि पुणे घाटात अतिमुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. नाशिक घाट, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथेही मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी आणि पूर्व विदर्भात मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. गेल्या 7 दिवसांचा विचार केल्यास जसा आपण अंदाज दिला होता त्यानुसार हा आठवडा पावसाचा ठरला. पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि कोकण घाट माथ्यावर पावसाने जोरदार बॅटिंग केली. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोलीसह मराठवाड्यातील लोणार, मेहकर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागात मुसळधार पाऊस झाला. मात्र बीडचा पश्चिम भाग आणि पर्जन्य छायेचा प्रदेशात पावसाचा जोर कमीच राहिला. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. सध्याची स्थिती काय आहे आणि पुढे काय होणार? जे डिप्रेशन होतं म्हणजेच तीव्र कमी दाबाचे क्षेत्र, त्याची तीव्रता आता कमी झाली असून ते मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या सीमेकडे सरकले आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टाही त्याच्यासोबतच पुढे गेला आहे. याचा सरळ अर्थ असा की पावसाला कारणीभूत असलेली प्रणाली आता राज्यापासून दूर गेली आहे. त्यामुळे राज्यात आता हळूहळू कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव वाढेल आणि पावसाचा जोर जवळपास नाहीसा झालेला पाहायला मिळेल. थोडक्यात, गेला आठवडा जसा जोरदार पावसाचा होता तसा येणारा आठवडा हा मोठ्या पावसाच्या विश्रांतीचा असणार आहे. सध्या सॅटेलाईट इमेजनुसार पावसाचा जोर अपेक्षेप्रमाणे ओसरला आहे. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर अधूनमधून जोरदार सरी बरसत आहेत. कोकणात मध्यम सरींची हजेरी आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि जळगावच्या काही भागात तुरळक सरी पडत आहेत, पण मोठा पाऊस आता राज्यात कुठेही दिसत नाहीये. आज रात्रीचा अंदाज पाहिल्यास घाटमाथ्यावर आणि कोकणात पावसाच्या सरी सुरू राहतील. यवतमाळ, वर्धा, नागपूर, जळगाव, बुलढाणा आणि अकोल्याच्या काही भागांमध्येही थोड्याफार सरींची शक्यता आहे. इतर ठिकाणी विशेष पाऊस नसेल. दरम्यान घाट विभागातील आणि मध्य महाराष्ट्रातील धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सावध राहावे. आता पाहूया येणारा संपूर्ण आठवडा कसा असेल. उद्या म्हणजेच सोमवार राज्याच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहील. फक्त घाट परिसरात आणि कोकणात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज नाही. मंगळवार आणि बुधवार राज्याच्या उत्तर पट्ट्यात म्हणजेच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या आसपास हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. घाटमाथ्यावरही मध्यम सरी राहतील. मात्र राज्याच्या उर्वरित मोठ्या भागात, ज्यात संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा बराचसा भाग येतो, तिथे विशेष पाऊस नसेल.
गुरुवार ते शुक्रवार. गुरुवारपासून पावसाचा जोर आणखी कमी होईल. संपूर्ण आठवड्याच्या शेवटी राज्यात जवळपास सर्वत्र पावसाची उघडीपच राहील. फक्त पूर्व विदर्भ आणि घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. IITMच्या मॉडेलनुसारही या आठवड्यात पूर्व विदर्भ आणि कोकण घाट वगळता पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि पर्जन्य छायेचा प्रदेशात सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस दाखवण्यात येत आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. थोडक्यात, पुढचा आठवडा हा मोठ्या पावसाच्या विश्रांतीचा आहे. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.